धाराशिवचे जे पालकमंत्री आहेत प्रताप सरनाईक साहेब, त्यांनी म्हटले की आम्ही ऑपरेशन टायगर राबवणार, तर तो वाघ आपल्या जिल्ह्याला सुद्धा त्रास देतो बार्शी. तर आपलं तसं काही वन विभागाला सूचना आहेत का वाघ पकडण्यासाठी?
आता तुम्ही म्हणताय तो वाघ पकडण्यासंदर्भात माझ्या मला ऍक्च्युली मला तुमच्याकडून मिळालेली माहिती आहे, मला या संदर्भात माहिती नाही, त्यामुळे मी मी आपल्याला माहिती घेऊन सांगू.
सोबत दोन बिबटे पण आहेत, सोबत दोन बिबटे पण आहेत, एक वाघ आणि दोन बिबटे.
हो, यामध्ये वन विभाग खरं तर फार सिरियस नाही असं एकंदरीत पाहायला मिळतं. तर पालकमंत्र्यांना त्या गोष्टीची कल्पना नसेल तर मग जन सर्वसामान्य लोकांचा प्रश्न.
आपण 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 लगेच त्या कल्पनेला जाऊ नका, कल्पनेवर आधारित बोलू पण नका. आपल्याला मी एवढंच सांगेन की जी माहिती आपल्याला आहे त्या माहिती संदर्भात मी बोललो. मी माहिती आता जे चर्चेत विषय आलेला आहे आणि चर्चेत आलेल्या विषयासंदर्भात मी अधिकाऱ्यांशी चर्चा करतो आणि मग आपल्याला अपेक्षित उत्तर मी देतो.
डी सी सर स्वतः ऑपरेशन.